नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण जी सिरीज चालू केलेली आहे वुमन्स डे निमित्त, त्याच्या आज उद्या 8 तारीख आहे आणि वुमन्स डे आहे. सो आपण त्यानिमित्तच एक ज्या स्त्रिया ज्या आहेत त्या काहीतरी समाजात वेगळं अस्तित्व निर्माण केलेले आहेत आणि काहीतरी ज्या इतरांना मोटिवेट देखील करू शकतात अशा लेडीजचे आपण इंटरव्ह्यूज घेतो आहोत. त्याच्यातलाच पार्ट आपण आज आलेलो आहोत प्रियंका जाधव मॅडमच्या यांच्या घरी आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्या एक्झॅक्टली काय करतात, त्यांचं प्रोफेशन काय आहे. सो मॅडम, आपलं स्वागत आहे. सो मला एक सांगा, तुमचा सध्या बिझनेस काय आहे आणि तुम्ही काय काय काम करतात?
माझा बिझनेस ॲक्च्युली मी कस्टमाइज केक बनवते आणि सगळं हर्बल ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स आहे. स्किन केअर आणि हेअर केअर.
ओके ओके.
हां.
सो जे कस्टमाइज केक आहे, ही तुम्हाला आवड कशी निर्माण झाली आणि जी आवडचंच तुम्ही बिझनेसमध्ये रूपांतर केलं की as a business point of views तुम्ही ते शिकल्या होतात? कसं सुरुवात ॲक्च्युली कशी झाली?
अन बिझनेस पॉइंट ऑफ व्ह्यू असं म्हणता येणार नाही, कारण मला खाण्यापेक्षा खाऊ घालायला खूप आवडतं.
अच्छा.
मग आणि त्यातूनच ती आवड निर्माण झाली आणि त्यातूनच मग पुढे जसं की मैत्रिणीला दिलं किंवा मग सगळ्यांना असं देत गेले आणि मग ते म्हटले की थोडासा तू असा एक साईड बिझनेस सुरू कर तुझा आणि मग ते मी सुरू केलं केकचं.
ओके. करेक्ट. ओके. आणि किती वर्ष झाले आता?
आता केकला तरी मला एक 8 ते 9 वर्ष झाले.
गुड. सो आणि शिकल्या कुठे होतात तुम्ही?
शिकल्या Om Sai cooking classes, college रोडला.
अच्छा. आणि तिथूनच मग तुमचं ते हे जे आहे.
हो. नाही, तिथून तर मी फक्त केकचं सुरू केलं.
ओके.
लॉकडाऊनच्या आधी मी केकचं सुरू केलं आणि लॉकडाऊनमध्ये तर सगळ्यांना होममेड आणि फ्रेश पाहिजे होतं आणि त्यातच माझा जरा जम बसला केकचा आणि तिथून पुढे मग जे आपले रेग्युलर कस्टमर आहेत तेच.
Correct. Okay.
फक्त मी कस्टमाइजच केक घेते एवढंच आहे.
गुड.
असं आहे.
सो लॉकडाऊनने बऱ्याचशा गोष्टी लोकांना शिकवल्या. बरेचसे जे आहेत काही डिप्रेशनमध्ये गेले किंवा काही यांनी ॲज अ ऑपॉर्च्युनिटी म्हणून ते ॲक्सेप्ट पण केलं.
येस.
त्याच्यातलंच या मॅडम आपल्याला बघता येईल. सो त्यांनी लॉकडाऊन ही ऑपॉर्च्युनिटी पकडली आणि त्यांनी घरात सर्व लोक घरात होते आणि घरात त्यांनी तेच बघितलं आणि ते खाऊ घालत गेल्या, खाऊ घालत गेल्या. जसं त्यांनी आधी आपल्याला सुरुवातीला सांगितलं की त्यांना खाऊ घालायला जास्त आवडतं आणि त्याच्यातच त्यांची आता बिझनेस ऑपॉर्च्युनिटी ती कशी कन्वर्ट होते. सो याच्यातून आपण शिकू शकतो की कोणतीच गोष्ट ही म्हणजे काय कधी आपल्याला एक ऑपॉर्च्युनिटी मिळेल आणि कशी ती क्लिक करून आपण पुढे जाता येईल हे आपण इथे बघू शकतो.
येस.
आणि सेकंड थिंग, तुम्ही बोललात हर्बल प्रॉडक्ट्समध्ये देखील तुम्ही आहात, त्या संदर्भात तुम्ही मला काही सांगा.
हां. हर्बल प्रॉडक्टचं सुरू मी असं केलं की पहिले मी स्वतः घरगुती बनवले माझ्या स्वतःसाठी आणि स्वतःसाठी करत गेले आणि मग ते पण मग असं घरच्यांना किंवा मित्रमैत्रिणींना देत गेले आणि मग ते पण म्हणाले की तू ट्राय करायला किंवा मग पुढे तुझा बिझनेस न्यायला काही हरकत नाही आहे.
ओके. ओके,
त्या पण माझ्या बिझनेसला 5 ते 6 वर्ष झाले आणि तो पण अगदी छान पद्धतीने चालतोय.
गुड.
सगळं हर्बल आहे हे स्किन केअरचं आणि हर्बलचं.
त्याच्यात काय काय प्रॉडक्ट्स असतात?
त्यात आपले म्हणजे पूर्ण चेहऱ्याचे तर पूर्णच असतात, जसं की वांगचं क्रीम आहे, पिगमेंटेशनचं येतं, पिंपल्सचं येतं, सगळ्या प्रकारचे सोप आहे.
ओके.
माझ्याकडे 30 ते 35 प्रकारचे सोप आहेत आणि क्रीम पण 10 ते 15 प्रकारच्या क्रीम आहेत.
अच्छा, तुम्ही स्वतः बनवतात ते सोप?
प्रत्येक. येस, स्वतः माझं मॅन्युफॅक्चरिंग आहे. मी रिसेलिंगला सुद्धा देते आणि काही ज्या आपल्या गरजू लेडीज आहे, जसं की कोणी बचत गट चालवतं किंवा मग असं त्यांना असं जॉब नाही करतायत, छोटंसं बेबी असतं, तर मग म्हणजे एक उदाहरण माझ्या मैत्रिणीपासूनच करते की तिची पण छोटंसं बेबी आहे, तर ती म्हणे की नाही मला काहीतरी सुरू करायचं आहे.
अच्छा. ओके ओके.
तर म्हटलं मग तू स्टार्ट करू शकते.
करेक्ट.
माझे प्रॉडक्ट आता कधी कधी कोणाचं इतकं कॅपिटल हे नसतं त्यांचं, त्यांच्याकडे भांडवल नसतं, तर मग मी त्यांना सेकंड ऑप्शन देते की तुम्ही रिसेलिंग करा, माझ्याकडनं सिंगल प्रोडक्ट घ्या, सिंगल तुम्ही सेल करा, किंवा तुम्हाला जर का बाहेरगावी पाठवायचं असेल तर विदाऊट माझं लेबलिंग किंवा विदाऊट प्रकृती कायाचा लोगो तुम्ही ते पण सेल करू शकता, तुमचं त्यांचं ब्रँडिंग करून पण करू शकता, असं काही नाही आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे त्यांचं ब्रँडिंग करून करू शकतात. अच्छा, म्हणजे तुमच्या ब्रँडचं नाव काय टाकलं तुम्ही?
मग प्रकृती काया.
Prakruti Kaya.
हां, Prakritikaya means की पूर्ण प्रकृती म्हणजे सगळं निसर्गाशी हा रिलेटेड, आणि काया म्हणजे की आपलं स्वतःचं हे Face वगैरे असं.
Okay okay okay, great. विश्व, हां हां हां. शरीर. Yes yes, correct. Face. Okay okay okay, good good.
मग तिथून असं हे सगळं सुरू झालं.
सो बघू शकतो ही कसं एम्प्लॉयमेंट जनरेट होते या दृष्टीने आणि स्वतः सेल्फ वुमेन आहे, वुमन जे आहेत त्या स्वतः मोटिवेट होतात आणि स्वतः पण आपल्याला दोन पैसे स्वतःचा प्रयत्न कर आणि पैसा डझंट मॅटर, पण जो एक आत्मविश्वास मिळतो या कामाने, तुम्ही समाजात वावरतात आणि काहीतरी तुम्हाला बिझनेस रिलेटेड काहीतरी तुम्ही जेव्हा लोकांशी बोलतात तो एक वेगळा कॉन्फिडन्स तुम्हाला येतो आणि याचंच तुम्हाला पर्टिक्युलरली तुम्हाला स्वतःच्या डे टू डे ॲक्टिव्हिटीमध्ये देखील तुम्हाला कॉन्फिडन्सचा जो आहे तो फायदा होत असतो.
येस. Yes, yes. येस. नक्कीच, नक्कीच. कारण मला दिवसभर क्लायंटचे फोन चालू असतात.
करेक्ट
कोणाचा कधी पॉझिटिव्ह फीडबॅक येतो, कोणाचा निगेटिव्ह पण येतो. पण ज्यावेळेला निगेटिव्ह फीडबॅक असतो, निगेटिव्ह तर मोस्ट ऑफ the कसा असतो की हां, मी तुमचा हेअर कलर यूज केला आहे. ॲक्च्युली लोकांना केमिकलयुक्त यूज करायची सवय लागलेली असते आणि माझा टोटली हर्बल आहे.
करेक्ट.
तर ते म्हणतात की नाही, आम्हाला एक वॉश मी पहिल्यांदाच यूज केला, पण माझे केस खूप सॉफ्ट सिल्की झाले, असं झालं, तसं झालं. पण त्याबरोबर ते पॉझिटिव्ह पण देता आणि निगेटिव्ह पण देता असं.
निगेटिव्ह पण देतात.
पण त्याबरोबर निगेटिव्ह जर आपण ऐकलं तर मग तिथे खचून जायचं नाहीये.
बरोबर बरोबर.
त्याच्यातच तुम्हाला काही इम्प्रूव्हमेंट करता येईल विदाऊट केमिकल.
एक्झॅक्टली.
ते तुम्ही हे करायला पाहिजे असं.
एक्झॅक्ट. Correct.
नाही तर मग काही काही जणांचं असं होऊन जातं ना, की नाही बाबा निगेटिव्ह आला मग पुढे जायचं नाही. हे नाही.
Correct, correct.
हे मी माझ्या मिस्टरांकडनंच शिकले, कारण त्यांनी पण खूप शून्यातून पूर्ण त्यांचा बिझनेस उभा केलेला आहे.
एक्झॅक्टली. मी त्याच पॉईंटकडे येणार असतो. प्रत्येक असं म्हटलं जातं, यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो. परंतु मी ज्या ज्या इंटरव्ह्यू घेतोय प्रत्येक ठिकाणी मला जाणवतं की प्रत्येक स्त्रीच्या मागे त्यांच्या हजबंडचा किंवा त्यांच्या फॅमिलीचा हा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो आणि तो असणं आवश्यकच आहे.
नक्कीच.
जर तो सपोर्ट तुम्हाला मिळाला नाही, जो मॉरल सपोर्ट असतो, जे प्रोत्साहन असतं, जे मोटिवेशन असतं, तर स्त्रिया ज्या असतात त्या काहीच करू शकत नाही किंवा जर करत असतील तर त्यांना थोडंसं मागे असल्यासारखं, खेचल्यासारखं वाटतं. सो माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना व्ह्युअर्सला, जर कोणी आपल्या घरातली स्त्री एखादी जर काही काम करू इच्छित असेल तिच्या आवडीच्या क्षेत्रात, तर त्यांना प्रोत्साहन द्या आणि प्रोत्साहन देण्याबरोबरच तुम्ही देखील काहीतरी घराची जबाबदारी सांभाळा, जेणेकरून त्या त्यांच्या ज्या फील्डमध्ये आहे त्या चांगलं काम डिलिव्हर करू शकतात.
येस.
सो मी त्याच प्रश्नावर येणार होतो मॅडम, कसा तुम्हाला सपोर्ट मिळतो तुमच्या हजबंडचा या कार्यामध्ये?
सपोर्ट त्यांचा तर मला 101% आहे. आज त्यांच्यामुळेच जे काही माझा बिझनेस आहे, दोघं पण बिझनेस आहे, मी त्यांनाच पूर्ण श्रेय देते.
ओके. एक्झॅक्टली.
कारण मी म्हणजे मला स्वतःला नोकरी करायची होती. तर नोकरी म्हणजे असं वाटत होतं की नाही आपण नोकरी करू, कुठेतरी जॉबला जाऊ, हे करू, ते करू असं. पण मग माझ्या मिस्टरांनी सांगितलं की तू नोकरीला जाशील, तर तू नोकरी करत असताना तुझ्याकडे एवढं टार्गेट असेल किंवा हा तुझा हवर असेल, जो काही वर्किंग हवर असेल, तर त्याच्यामध्ये तुला ते करायचंय, पण तुझं काहीतरी अस्तित्व पाहिजे ना, तुझं स्वतःचं काहीतरी पाहिजे.
अच्छा. एक्झॅक्टली.
तर त्या स्वतःच्या एक ते वाक्य होतं ना, तेच मला थोडंसं एक असं लागलं मनाला.
हां. खरं आहे.
आणि तिथून मग मी नाही ठरवलं की नाही मला पाठिंबा आहे ना तर मी पुढे जाणार असं.
येस.
आणि तिथून मग माझं हे मी सुरू केलं अगदी छोटं छोटं छोटं, म्हणजे स्टार्टिंगला तर अगदी 1000 पासून मी स्टार्ट केलेलं होतं. म्हणजे 1000 आता तर काहीच वाटत नाही असं आहे.
अच्छा. हां. सो आत्ताचं काय स्टेटस आहे तुमच्या बिझनेसचं? कुठपर्यंत तुम्ही घेऊन गेलेला आहात त्याचं?
आत्ता जवळपास म्हणजे इव्हन दुबईला सुद्धा आपले प्रोडक्ट जातात, दुबईला जातात, फ्रान्सला जातात आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये सगळीकडे जातात.
क्या बात आहे. Great, great, great. आणि फ्युचर काय आहे तुमचं? प्लान्स काय आहे एक्सपान्शनचे?
फ्युचर प्लॅन तर असा आहे की म्हणजे माझं शॉप किंवा असं असं काही माझं खूप मोठं ड्रीम नाही आहे की माझं शॉप झालं पाहिजे किंवा माझं काहीतरी मॉलमध्ये एखादं सेपरेट असं काहीतरी पाहिजे. पण हे न करता की माझ्याकडून अजून महिलांना काय देता येईल, की त्यांचा रोजगार ते कसं हे करेल, मी याच्याकडे पूर्ण लक्ष देते.
एक्झॅक्टली. गुड. That खूप चांगलं तुम्ही इच्छा व्यक्त केली मॅडम. आणि खरं आहे, ह्याच्यानेच एम्प्लॉयमेंट जी आहे ती जनरेट होणार आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जरी काही कोणाला काही मॅडमशी संपर्क साधायचा असेल तर तुम्ही संपर्क साधू शकतात. मी कॉन्टॅक्ट डिटेल्स जे आहेत मॅडमच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, त्यांचे प्रॉडक्ट डिटेल्स देखील टाकणार आहे. सो तुम्ही देखील या त्यांच्या प्रॉडक्ट्सचं जे आहे ते सर्व्हिसेस घेऊ शकतात. किंवा जर जसं मॅडमने आवाहन केलेलं आहे की त्यांना जर कोणाला या बिझनेसशी कनेक्ट व्हायचं असेल तरी देखील तुम्ही यांच्याशी कनेक्ट होऊ शकतात आणि त्या नक्कीच तुम्हाला सपोर्ट करतो मी अशी आशा व्यक्त करतो.
येस, ऑब्व्हियसली होऊ शकतात.
आणि मॅडम, तुमचे एक्झॅक्टली प्रॉडक्ट्स जे आहेत ते तुम्ही एकदा लिस्ट सांगा, जेणेकरून व्ह्युअर्सला जर कोणाला हवे असतील तर ते नक्कीच तुमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतील.
जसं की आपण रोजचं डेली रुटीन असतं आपलं. डेली रुटीन म्हटलं की तुम्हाला हेअर ऑइल लागणार. आता आपण महिन्यातनं किंवा 15 दिवसातनं आपण हेअर कलर करतो, तर आपल्याकडे हेअर कलर आहे आणि प्रत्येक स्किनच्या प्रॉब्लेमवरती तुम्हाला क्रीम मिळणार आहे, तुम्हाला फेस वॉश मिळणार आहे, तुम्हाला प्रत्येक प्रकारचे सोप मिळणार आहे.
करेक्ट आहे.
आता बाजारात जर तुम्ही बघायला गेलं तर तुम्हाला ब्रायडल सोप कुठेच मिळणार नाही.
हां, ब्रायडल सोप.
तर आपल्याकडे ब्रायडल सोप पण आहे, ब्रायडल क्रीम पण आहे आणि त्याचा पण इफेक्ट म्हणजे सगळ्याच प्रॉडक्टचे इफेक्ट सगळे पॉझिटिव्ह आहेत.
अच्छा. अच्छा.
म्हणजे माझं पेज आहे इंस्टाग्रामला Prakritikaya म्हणून, फेसबुकला पण आहे, माझा व्हॉट्सअपचा ग्रुप पण आहे. तिथे पण तुम्ही जॉईंट होऊ शकता आपले व्ह्युअर्स आणि तिथे पण तुम्ही बघू शकता, मी फीडबॅक नेहमी टाकत असते.
ओके.
तर हेअरचं जर म्हटलं तर हेअर कलर आहे, हेअर प्रोटीन पॅक आहे, हेअर ऑइल आहे, परत हेअर स्पा आहे, हेअर मास्क आहे, हेअर कंडिशनर आहे.
अच्छा.
कंडिशनर विथ शॅम्पू अजून कोणी रेडी केलेला नाही आहे आपला.
अच्छा.
हां, सेपरेट वापरतो आपण, म्हणून विथ कंडिशनर पण आपल्याकडे शॅम्पू आहे.
हां, ते सेपरेट वापरतो आम्ही. हां. <chuckles> अच्छा.
तो शिकाकाईचा पण आहे आणि हिबिस्कसचा पण आहे आणि हेअर ग्रोथसाठी सिरम पण आहे.
हे युनिक प्रॉडक्ट आहे ॲक्चुअली.
हां, <laughs> सेपरेट घेतो आपण.
आम्ही बऱ्याच वेळेस मॉलमध्ये एक सेपरेट घेतो. हां, हां. हे युनिक आहे.
तर असे सगळे ही हेअरची सिरीज झाली आपल्या प्रॉडक्टची.
हां.
आणि स्किनची जर म्हणाल तर सगळ्या प्रकारचे सोप आहे, जसं की पोटॅटो सोप आहे. आता मी एवढे नावं नाही सांगू शकत, थोडे जे काही आहे ते हां सांगते.
अच्छा. Exactly. So in short hair related plus skin related products आहे आणि प्लस केक्स तर आहेच तुमचे.
हां, केक तर आहेच.
सो कॉन्टॅक्ट डिटेल्स आणि काय त्यांच्या इंस्टाग्रामची जी लिंक आहे ती आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकूया, जेणेकरून व्ह्युअर्स तुम्हाला सोबत कनेक्ट होऊ शकतात.
नक्कीच.
आणि तुम्ही जे काम करताय त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि आशा करतो की हा व्हिडिओ पाहून देखील काही स्त्रिया नक्कीच मोटिवेट होतील आणि त्या देखील तुमच्यासारखी स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतील अशी आशा करतो.
धन्यवाद.
आणि इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद मॅडम, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.